नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Siddhi's Kitchenमध्ये. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने मालवणी स्पेशल गोडी डाळीची रेसिपी पाहणार आहोत. तर आता आपण जास्त वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करू. दीडशे ग्रॅम तुरीची डाळ घेतली आहे आणि ह्या डाळीला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आणि इथे डाळ एकदम चोळून घ्यायची, कारण तिला पावडर लावलेली असते. तर इथे मी डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. ह्यामध्ये आता पाणी टाकून कुकरला डाळ शिजवून घेऊ. तुम्ही सुद्धा इथे पाहू शकता की डाळ आपली छानपैकी शिजली आहे. आता आपण ह्यामध्ये आपल्याला जेवढं वरण पाहिजे आहे तेवढं मी इथे गरम पाणी टाकून मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर कढईमध्ये एक चमचा तेल घेऊ आणि तेल चांगले गरम झाल्यावर ह्यामध्ये एक चमचा जिरा मोहरी, कुटून घेतलेल्या लसूण पाकळ्या, दोन चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यावर ह्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि एक लहान आकाराचा बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकून चांगलं परतून घेऊ. परतून झाल्यावर ह्यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यावर शिजवलेली डाळ ह्यामध्ये ओतून ढवळून घ्यायची आहे. ढवळून झाल्यावर ह्या डाळीला आता उकळी येण्याची वाट पाहू. डाळीला पाच दहा मिनिटांनी उकळी आल्यानंतर आता ह्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. तर इथे मी वरण तुम्हाला झटपट बनवून दाखवली आहे. तर तुम्ही ह्याच पद्धतीने मालवणी स्पेशल गोडी डाळ करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू पुन्हा एकदा नवीन रेसिपीज बरोबर.